लक्ष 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 लक्ष.
जागर मंगळागौरीचा दोन हजार पंचवीसमध्ये नाशिककर महिलांचा रंगतदार सहभाग, संस्कृती, सक्षमीकरण आणि सौंदर्य याचा संगम. जागृती श्रावण सोहळा. जागृतीज फाउंडेशन नाशिक यांच्या वतीनं जागर मंगळागौरीचा दोन हजार पंचवीस हा पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम सत्तावीस जुलै रोजी शेवंता लॉन्स, जत्रा हॉटेल, लिंक रोड, नांदूर नाका, पंचवटी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. श्रावण महिन्यानिमित्त महिलांसाठी आयोजित या विशेष कार्यक्रमात मंगळागौर ग्रुप स्पर्धा, श्रावण क्वीन स्पर्धा, उखाणा स्पर्धा, नृत्य स्पर्धा, रॅम्प वॉक अशा विविध उपक्रमामध्ये लहान मुलींपासून वयोवृद्ध महिलांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रंगीबेरंगी पारंपरिक वेशभूषा, आनंददायी उखाणे, नृत्य आणि हास्य विनोदाच्या भरभराटीने संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांमध्ये ॲडव्होकेट सौ स्नेहल जामखिंडीकर, सौ मेघा पाटील, सौ निशा कापडणीस, सौ स्मिता अहिरे, वैभवी घागरे, सौ शीतल जाधव, अमोल व हेमंत नाशिककर, गौरी गोसावी, गणेश जाधव, हर्षाली भोसले, सानिका बागुल आदींचा समावेश होता. सर्वांनी कार्यक्रमाचं कौतुक करून महिलांना प्रोत्साहन दिलं. सौ आरती दीपक जैन यांनी संयोजन केलं असून संस्थापक प्रशांत शेळके व अध्यक्ष ललिता नवघिरे यांच्या नेतृत्वात कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्धपणे पार पडला. पी एन जी ब्रदर्स आणि सोनी पैठणी संजय सोनी हे मुख्य प्रायोजक होते. विविध स्पर्धांचे विजेते पुढीलप्रमाणे: पेशवेकालीन पेहराव स्पर्धा प्रथम अदिती कोडे, द्वितीय विशाखा खैरनार. श्रावण क्वीन स्पर्धा निकिता मरलकर, दिशा भागवत भड, पायल विस्पुते, रोशिता आंधळे. मंगळागौर ग्रुप डान्स अस्मिता काळे, वैभवी कोटकी, निशा गोसावी ग्रुप प्रथम. उखाणा स्पर्धा गौरी दिवाण प्रथम. डान्स स्पर्धा चिमुकले गट टिया द्विवेदी प्रथम, परी मालपुरे, जय गायकवाड अनुक्रमे दुसरे व तिसरे. डान्स स्पर्धा मोठा गट खुशी विश्वकर्मा प्रथम. सदर कार्यक्रमात ॲडव्होकेट एकता कदम व हर्षाली भोसले यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. सुनील घोले यांनी बेटी बचावचा सामाजिक संदेश नृत्यातून सादर केला. लकी ड्रॉमधून पाच विजेत्यांना दीप्ती कर्डेल यांच्याकडून गिफ्ट देण्यात आले. अध्यक्ष सौ ललिता नवगिरे यांनी फाउंडेशनचे कार्य मांडलं आणि संस्थापक प्रशांत शेळके यांनी पाहुण्यांचे मनपूर्वक आभार मानले. सूत्रसंचालन सौ मयुरी शुक्ला.
मी प्रशांत शेळके, संस्थापक, जागृती फाउंडेशन. जागृतीच फाउंडेशन आम्ही सतत तीन वर्षापासून सोशल वर्क, सामाजिक वर्क आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन प्र- आपले जे स्पर्धक आहे, आपल्या ज्या भगिनी आहे, नेहमी त्यांना खुश ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. आणि आपल्या ह्या अ, कार्यक्रमासाठी जे स्पर्धक किंवा जे चिमुकले बालस्पर्धक होते, त्यांनी खूप भरभरून एन्जॉय केला. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि विजेत्यांचेही अभिनंदन. आणि सर्व भगिनींना विनंती की जसा आपण आमच्या पाठीशी हा जो हात ठेवला आहे, हा नेहमी असावा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ ललिता रामदास नवगिरे, जागृतीस फाउंडेशन नाशिक अध्यक्षा. आज अ, जागृतीस फाउंडेशन तर्फे जागर मंगळागौरचा हा जो प्रोग्राम झाला, या प्रोग्रामला सगळ्या स्पर्धकांनी आम्हाला भरभरून साथ दिली. सांगायला नक्कीच आनंद होईल की आम्ही जे प्रोग्राम घेत असतो, आम्ही इथं खरं तर सामाजिक कामावर जो जास्त फोकस आहे आमचा आणि हे स्टेज शो आहे. महिला दिन, मातृदिन आणि मंगळागौर हे तीनच शो आम्ही करत असतो. आणि आज मंगळागौर स्पर्धेमध्ये जे लहानापासून तर मोठ्यांपर्यंत जे पार्टिसिपेट केलं, त्या सगळ्या पार्टिसिपेटचे मनापासून धन्यवाद देते की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि कुठल्याही प्रकारची पार्शालिटी न होता अगदी त्यांच्या बॅच नंबरवर आपण स्पर्धक जे विनर आहेत ते काढले. यापुढेही सगळ्यांचा असाच भरभरून सहभाग लाभेल अशी विन अशी अ- अपेक्षा व्यक्त करते. आणि आज आम्ही आमच्या अ, लहान भगिनी आरती जैन यांना आयोजक म्हणून ज्या पद्धतीने सांगितलं होतं, खरंच ख- कौतुकास्पद गोष्ट आहे की कुठलीही गोष्ट आम्हाला बघावी लागली नाही. अगदी म्हणजे विश्वासास पात्र अशा पद्धतीने तिने काम केलेलं आहे. तिचे खरंच उपकार मानावे तेवढे कमी आहे जागृती फाउंडेशन कडून. धन्यवाद.
नमस्कार, मी नाशिकमधील रसिका प्रशांत शिंदे. अ, मी अ, मिस श्रावण क्वीनची सेकंड रनरअप झालेली आहे आणि हे फक्त जागृती फाउंडेशन यांच्यामुळे शक्य झाले. या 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 शोवाल्यांनी कुठलीही म्हणजे पार्शलिटी केलेली आहे. आम्ही जेवढे पण शो केलेले, म्हणजे त्याच्यात भरपूर पार्शलिटी झाली आणि हे खूप फेअर विनर काढलेले. ललिता मॅमना खूप thank you, thank you so much.
नमस्कार, मी सौ मेघा श्रीकांत पाटील, टीचर, मॉडेल, ॲक्टर आणि समाजसेविका. आज जागृती फाउंडेशनचा मंगळागौरीचा कार्यक्रम खूपच सुंदर, खूपच छान झाला. त्यामध्ये लहानांपासून मोठ्यांनी सहभाग घेऊन खूप आनंद लुटला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य बघून खूप आनंद झाला. आणि विशेष म्हणजे अ, बघा, परवापासून अ, आपल्याकडे श्रावण महिना चालू झाला आहे. तर श्रावण महिन्यात अ, का- परवा पण खूप पाऊस होता, काल पण होता, पण आज पावसाने सुद्धा सर्वांना आशीर्वाद दिला आणि दिवसभर पाऊस थांबलेला होता. त्यामुळे सर्वांना खूपच आनंद झाला आहे. धन्यवाद.
नमस्कार नाशिककर, मी गौरी गोसावी. मी ग्रूमर म्हणून आली होती आज जागर ग मंगळागौरच्या प्रोग्राममध्ये. तर मी खूप खुश आहे, आज मला इथे ग्रुमर म्हणून बोलवलं आणि आज ललिता मॅमनी खूप छान प्रोग्राम ऑर्गनाईज केला, कधीच पार्शलिटी नाही केली. जे विनर होतं त्यांना विनरचं प्राईज दिलं आणि मी खूप खुश आहे की माझ्या स्टुडंट्सनी पण त्यांचं बेस्ट दिलं. Thank you.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्नेहल प्रसाद जमखिंडीकर. आज अ, जागृती फाउंडेशनतर्फे मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित केला होता. अतिशय सुंदर, देखना, उत्कृष्ट कार्यक्रम इथे साजरा झालेला आहे. स्पर्धकांनी मनसोक्त या स्पर्धेचा आनंद लुटला आहे आणि अ, आज जी स्पर्धा झाली याच्यानंतरही मी विनंती करते जागृती फाउंडेशनला की अशा प्रकारच्या स्पर्धा तुम्ही भरवत जा आणि नवीन अ, जी तरुण पिढी आहे त्यांना उत्साह, प्रोत्साहन देत जा. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी सौ मयुरी शुक्ला नवले. अ, आज जागृती फाउंडेशन तर्फे जागर मंगळागौरीचा हा कार्यक्रम घेण्यात आला आणि खूप छान पद्धतीने याचं आयोजन आरती जैन यांनी केलं आणि संस्थापक आणि संस्थापिका आमच्या लाडक्या ललिताताई आणि आमचे लाडके प्रशांत दादा यांनी खूप सुंदर आयोजन या गोष्- अ, मंगळागौरीचं केलं. खूप सुंदर स्पर्धा इथे रंग रंगवलेल्या होत्या आणि याचं सूत्रसंचालन करण्याचं मला एक संधी त्यांनी दिली, याच्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि खूप सुंदर पद्धतीने सगळेच कार्यक्रम इथे पार पडले, सगळे स्पर्धा खूप छान आणि सुंदर पद्धतीने पार पडले. चिमुक महत्वाचं म्हणजे श्रावण क्वीन, मिसेस आणि मिस यांना तर खूपच आनंद झाला विनर्सला. आणि आम्ही जे अनुभवलं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमात आम्हाला वेगवेगळ्या नृत्य या कलेतर्फे एक छान संदेश देखील मिळाला आणि छोट्या चिमुरड्यांनी तर आम्हाला अचंबित करून टाकलं. तर हे सगळंच कार्यक्रम एक एक रित्या म्हणावं की आम्ही हे कार्यक्रम करून की लोकांचं मन जिंकलो आणि प्रेक्षकांचं मन जिंकलो. सो या कार्यक्रमातली जेवढ्या जेवढ्या सगळ्यांचे का हात लाभलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं खूप खूप आभार आणि असेच कार्यक्रम पुन्हा जागृती फाउंडेशन घेऊन येत राहील असं आश्वासन ललिताताई आणि प्रशांत दादा यांच्याकडून मी घेते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आरती दीपक जैन. मी मॉडेल व ॲक्टर आहे. तसेच आज जागृती फाउंडेशनतर्फे जागर मंगळागौरीचा हा प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये मला ललिताताई आणि प्रशांत दादा या दोघांनी आयोजकमध्ये बसव बसवले होते. त्याबद्दल आपला क्राऊड आपल्याला पार्टिसिपेट पण अ, भरभरून मिळालेत आणि आपल्या प्रोग्रामची उत्सुकता पण चांगल्या प्रमाणे पार झाली. आणि तसेच प्रशांत दादा आणि ललिताताई, तुम्हा दोघांचे धन्यवाद की तुम्ही आज मला इथे बोलवले, त्याबद्दल खरंच thank you so much. Thank you.
Hare Krishna, Radhe Radhe. माझं नाव डॉक्टर नीलम कुमावत. अ, जागृती फाउंडेशन तर्फे नेहमी नेहमी नवीन नवीन उपक्रम अ, ला- राबवले जातात, पण आजचा जो मंगलागौरीचा कार्यक्रम आहे खरंच अति अ, म्हणजे सुंदर झाला, खूप सुंदर, म्हणजे शब्द नाही असा झालाय. आणि अ, ललिताताई आणि प्रशांत दादा आणि आमचे अ, आरतीताई, तर ते नेहमी नवीन नवीन काही ना काही आयडियाज वगैरे घेऊन येतात. आणि आज मला खूप आनंद झाला की ह्याच्यातून, ह्या प्रोग्राममधून भरपूर संदेश मिळाले की जे गृहिणी असतात, जे घरात जॉब काम करतात आणि त्यांना समजलं जातं की हे गृहिणी म्हणून. तसंही इथे नृत्य साजरा केला जा गेला एक नाटक स्वरूपात, तो खूप छान होता आणि भरपूर काही शिकायला मिळालं आज. आणि अ, खूप खूप आनंद होतोय की असं प्रोग्राम नाशिकमध्ये होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जो जागृती फाउंडेशन ग्रुप आहे हा निस्वार्थ भावनाने सेवा करतो. ह्याच्यातले जितके पण सदस्य आहे जागृती फाउंडेशनचे ते सगळे निस्वार्थ भावनेने नेहमी सेवा करतात. नेहमी अनाथ आश्रम असेल किंवा कोणाला मदत करायचं असेल किंवा कोणाची फीज भरायची असेल, कोणी अपंग मुलगा असेल त्याला सायकल अ, द्यायची असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी जागृती फाउंडेशन मधून केल्या जातात. आणि ह्याचा दिखावा बिलकुल केला जात नाही आणि एक मेसेज दिला जातो समाजाला की सगळ्यांनी पुढे या मदतीचा हात घेऊन आणि सगळ्यांना खूप आनंदात. एकच संकल्प आहे जागृती फाउंडेशनचा की प्रत्येक स्त्री ही खुश व्हायला पाहिजे, आनंदित आणि स्वतःसाठी जगायला पाहिजे. स्त्रीने कुठेतरी स्त्री हरवलेली होती, पण जागृती फाउंडेशन अशा स्त्रींना स्टेज देत आहे आणि आज खूप सुंदर केलेलं आहे की ह्या स्त्रियांचं परत उत्साह आला, सम- समोर आला आहे. आणि असे वेगवेगळे क- कार्यक्रम नक्कीच घ्यावा मी अपेक्षा करते जागृती फाउंडेशन तर्फे. आणि मला खूप आनंद होतो की अशा संस्थेमध्ये मी आहे म्हणून मला खूप अभिमान किंवा गर्व म्हटलं तरी चालेल, पण खूप छान वाटतं की आज ह्या स्त्रियांना की जे घर काम करणारे होते त्यांना सुद्धा आज स्टेज उपलब्ध झाला, ज्या चिमुकल्या होत्या त्यांना सुद्धा स्टेज मिळालं. मला खूप आनंद झाला. Thank you so much. Hare Krishna, Radhe Radhe.
नाव दिशा भडा आहे आणि मी श्रावण क्वी मिस कॅटेगरीची विनर आहे. मी जागृती फाउंडेशनचे खरंच मनापासून आभार मानते की त्यांनी मला एवढी छान संधी दिली. प्रशांत सर असेल, ललिता मॅम असेल, खरंच खरंच मी मनापासून त्यांचे आभार मानते. आणि मी माझ्या पप्पांचे पण आभार मानू इच्छिते, कारण त्यांनी मला या गोष्टीसाठी परमिशन दिली आणि आज त्यांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचली. सो खरंच सगळ्यांचे मनापासून आभार आणि खरंच so thank you so much. Really I can't explain my words in, मतलब कुछ भी नहीं बोल सकती मैं इसके आगे. Thank you.
Hello, आज जागृती फाउंडेशनने खूप छान जागर मंगळागौरीचा कार्यक्रम इथे आयोजक केला. प्रशांत सर, ललिता तसेच जागृती फाउंडेशनच्या पूर्ण टीमला खूप खूप सारं thank you, कारण त्यांनी आमच्यासारख्या कलाकारांसाठी एक इथे मंच आम्हाला प्रोव्हाइड केला. त्यांचा आशीर्वाद आमच्या मागे कायम असू दे आणि ते अजूनही पुढे असेच कार्यक्रम करो हीच इच्छा. Thank you.
Nashik Laksh news bureau report, Nashik.